मागील काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टामध्ये एका देवस्थानच्या संदर्भातली सुनावणी चालू असताना त्या देव कोर्टात एक तिवारी नावाच्या एक माथेफिरू वकिलानं या देशाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावर बूट फेकून मारण्याचा अत्यंत निघृण प्रकार घडलेला आहे. सदर व्यक्ती माथेफिरू आणि मनुवादी वृत्तीची असल्यामुळे या देशातील संविधान त्यांना मान्य नाही का काय असा प्रश्न उपस्थित होतो. अलीकडच्या काळात देशामध्ये जातीवाद, धर्मवाद अत्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढीस लागलेला आहे. देशातील सर्वसामान्य माणूस सुरक्षित नाही. प्रत्येक धर्माच्या बाबतीत, प्रत्येक व्यक्तीच्या जातीच्या बाबतीत शंका उपस्थित करून त्या व्यक्तींना, धर्माला आणि व्यक्ती यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भारतीय लोकशाही यामुळे धोक्यात येते की काय असा प्रश्न निर्माण होणारे कृत्य घडत असताना सुद्धा केंद्र सरकार, राज्य सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. या भूमिकेच्या विरोधात सकल आंबेडकरवादी, लोकशाहीवादी संघ व्यक्तींनी समाजानं पेटून उठलं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि अशा लोक लोकांना देश राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्व देशातून होत आहे. देशभरात त्या तिवारी नावाच्या वकिलावर मोठ्या प्रमाणात राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल झालेले आहेत. आज आम्ही अकोले तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय तहसीलदार, माननीय पोलीस निरीक्षक यांच्याकडे मागणी केलेली आहे का सदर तिवारी आणि अनिल मिश्रा या व्यक्तींवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. असा गुन्हा, कडक गुन्हा दाखल झाला तरच भविष्यात काही ज्या ज्या काही घटना घडणार आहेत त्या घटनेला पायबंद बसेल. काही व्यक्ती ज्या पद्धतीनं देशामधील लोकशाही धोक्यात आणू पाहत आहेत अशा लोकांना पायबंद घालण्याच्या दृष्टिकोनातून आजची आमचं हे निवेदन आपण सर्वांच्या वतीनं, तालुक्यातील सर्व लोकशाहीवादी व्यक्तींच्या वतीनं या ठिकाणी दिलेलं आहे. तालुक्यातील सर्व आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने आपण निवेदन देत आहोत. त्याच्यावर कठोर तर त्वरित कारवाई करावी अशी मागणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब भूषणजी गवई साहेब यांच्यावर तिवारी नावाच्या एका व्यक्तीनं भ्याड हल्ला करा करण्याचा प्रयत्न केला आणि त्या संदर्भातलं निवेदन आंबेडकरी चळवळीच्या लोकांच्या सर्वच भावना प्रचंड दुखावल्या असल्या कारणामुळं आम्ही या ठिकाणी निवेदन पी आय साहेब बोरसे साहेबांना दिलं आणि त्यांना सांगितलं की आमच्या सर्वांची विनंती आहे की त्या हरामखोर माणसावर खरं म्हणजे या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आम्ही समजतो की भूषणजी गवई साहेब हे कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे आहेत यापेक्षा ते देशाच्या सर्वोच्च पदावर काम करतायत आणि म्हणून हा देशाचा आणि संविधानाचा अवमान आहे. आणि म्हणून अशा व्यक्तींवर, ज्या व्यक्तींनी हल्ला केला त्या व्यक्तींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची अकोले तालुक्यातील तमाम आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांची आणि समाजाची इच्छा आहे आणि तो दाखल करू अशा प्रकारची शंभर टक्के मानसिकता ठेवून आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे.
सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला केला आहे, बूट दाखवण्याचं जे विचित्र आणि असंवैधानिक कृत्य केलं आहे, वारंवार संविधानावर संविधान जाळण्यात आलं, त्यानंतर संविधानाच्या उच्च पदावर बसलेले भूषणजी गवई यांच्यावर बूट दाखवण्यात आला. याच्यातून एकच सिद्ध होतं आहे की या काही ज्या मनुवादी पिलावळी आहेत त्यांना संविधान मान्य नाही आणि ते अशा घटनात बाह्य काम करतात. तर सर्व आंबेडकरी जनतेचा तसेच संविधान प्रेमी जे सर्व समाज बांधव आहे त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. तरी या घटनेचा गांभीर्य घेऊन या तिवारीवर अकोले पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा हीच आमच्या सर्व आंबेडकरी समाजाची मागणी आहे.